जालना जिल्हा पुन्हा एकदा खुनाच्या घटनेनं हादरून गेलाय. जालन्यात एकाच दिवशी तीन खुनाच्या घटना घडल्यात. नागरिकांमध्ये हाच सवाल आहे की गुन्हेगारांमध्ये कायद्याचा धाक आता राहिलाय की नाही. पहिल्या घटनेमध्ये मुंजळ गावातल्या अनैतिक संबंधांच्या संशयातून पतीनं पत्नीचा खून केलाय, तर दुसऱ्या घटनेमध्ये सुदगिरणी फाट्यावर प्लॉटच्या वादातून तरुणाच्या अंगावर गाडी घालण्यात आली आहे. तिसऱ्या घटनेमध्ये बोधलीपुरीत माजी सरपंच आणि त्याच्या गुंडाने एका सत्तावीस वर्षीय तरुणाला त्याच्या आई वडिलांसमोर संपवलंय. आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत बोधलीपुरीतल्याच तरुणाच्या हत्येबद्दल आणि पाहणार आहोत की नेमकं त्याच्यासोबत काय घडलंय, सरपंच आणि त्या तरुणात जुन्या वादाचा अँगल काय आणि हत्येच्या एक दिवस अगोदर त्यांच्यात काय घडलं होतं. चला तर मग सुरू करूयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात आधी ज्याची हत्या झाली त्या संभाजींची कौटुंबिक पार्श्वभूमी नेमकी काय होती आणि हत्येचं कारण काय होतं हे जाणून घेऊयात. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या बोधलीपुरीत नावाचं एक ते गाव आहे. त्या गावाची हद्द सोडली की बीड जिल्हा सुरू होतो. तिथेच संभाजी मधुकर उंडे हा सत्तावीस वर्षाचा तरुण राहायचा. त्याच्या घरी आई, वडील आणि मोठा भाऊ या सर्वांचा उदरनिर्वाह जो आहे शेतीवर चालतो. दरम्यान रविवारी तीन ऑगस्टच्या सकाळी संभाजी आणि त्याचे आई वडील आपल्या टीव्हीएस मोटारसायकलवरून अंबडला जाण्यासाठी निघाले. आई अनिता यांची दवाखान्यात तपासणी करायची होती, तर वडिलांना शहरात सोडायचं होतं, असं त्यांचं नियोजन होतं. आणि सकाळी दहा वाजेच्या सुमारास ते आपल्या घरातून काही अंतरावर असलेल्या अर्जुन वाघमारे यांच्या घरासमोरून जात असताना माजी सरपंच असलेले आत्माराम सुभाष मोरे हा आपल्या काही साथीदारांसोबत तिथं होता. त्यांच्याकडे तलवार, रामपुरी चाकू, लोखंडी रॉड आणि काठ्यांसारखी हत्यारं होती. त्यांनी वाघमारेंच्या घरासमोरच संभाजी उंडेची गाडी अडवली आणि त्याला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तसंच तो संभाजीला खाली उतरवण्याचा सुद्धा प्रयत्न करत होता, पण त्याच्यासोबत त्याचे आई वडील असल्यामुळे तो काही उतरला नाही. त्यावेळी सरपंच आत्मारामने काय रे तू आम्हाला काल शिव्या देत होता असं म्हणत त्याच्या डाव्या डोळ्यावर एक बुक्का मारला, ज्यामुळे संभाजी हा जखमी झाला. तर सरपंचाची मुलं सचिन आणि सुशीलनं आपल्या हातातल्या रामपुरी चाकू आणि तलवारीनं संभाजीच्या डोक्यावर आणि पायावर वार केले, ज्यामुळे तो गाडीच्या खाली उतरला. दुसऱ्या बाजूने त्याचे आई वडील मारेकऱ्यांना मुलाला न मारण्याच्या विनवण्या करत होते, पण मारेकरी काही ऐकण्यास तयार नव्हते. त्यामुळेच संभाजीची आई अनिता यांनी एका काठीचा धाक दाखवून मारेकऱ्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला, पण त्यातल्या विशाल दत्ता मोरेनं आपल्याकडील लाकडी दांड्याने त्यांच्यावर सुद्धा वार केले, ज्यात त्यांच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झालेली आहे आणि त्या तिथेच खाली पडल्या होत्या. तितक्यात सरपंच आत्मारामनं लोखंडी रॉडच्या माध्यमातून संभाजीवर पुन्हा एकदा हल्ला चढवला, तर विशाल मोरे आणि अक्षय माणिक मोरेनं दांड्यानं त्याला मारहाण केली. त्याच दरम्यान सरपंचाचा मुलगा सचिन मोरेनं आपल्या हातातल्या रामपुरी चाकूनं संभाजींच्या पोटात वार केला, तर सुशीलनं तलवारीनं त्याच्या मानेवर वार केले आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर सुद्धा मारेकरी त्याच्यावर वार करत राहिले. जवळपास पंधरा ते वीस मिनिटं हा सगळा थरार जो आहे तो सुरू होता. त्यानंतर संभाजी हा संपलाय याची खात्री पटल्यानंतरच सरपंच आणि त्याचे साथीदार तिथून फरार झाले. तोपर्यंत संभाजींचे वडील मधुकर उंडेंनी फोन करून आपले पुतणे हरिभक्त परायण दिनेश महाराज यांना बोलावून घेतलं. त्यांच्याबरोबरच दुसरे पुतणे रमेश उंडे हे देखील होते. त्यांनी ताबडतोब आपल्या गाडीनं संभाजीला अंबड इथल्या खासगी रुग्णालयात नेलं, पण तिथं डॉक्टरांनी त्यांची गंभीर प्रकृती पाहून त्याला जालन्याला घेऊन जाण्याचा सल्ला दिला. त्यानंतर ते संभाजीला ताबडतोब गाडी जालन्यात त्यांनी जालन्यातल्या क्रिटिकल रुग्णालयात तिथे ते क्रिटिकल अवस्थेत घेऊन गेले, पण तोपर्यंत उशीर झालेला होता. संभाजीनं रस्त्यातच जीव सोडला होता. रुग्णालयात गेल्यावर डॉक्टरांनी त्याला तपासला आणि दुपारी बाराच्या सुमारास त्याला मृत घोषित केलं. पुढे त्याचा मृतदेह हा घनसावंगीच्या ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. तिथे त्याच्यावर शवविच्छेदन करून अंत्यसंस्कार करण्यात आले. पण महत्वाचं म्हणजे माजी सरपंच Aatmaram More आणि संभाजी उंडेंचे वाद नेमके काय होते, तर स्थानिक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जवळपास पाच ते सहा वर्षांपूर्वी Aatmaram More हा बोधलापुरी गावचा सरपंच असताना त्यानं गावाबाहेरील काही गायरान जमीन हडप केली होती. त्याच जमिनीच्या बाजूला संभाजींची सुद्धा जमीन असल्यामुळं आत्मारामचा तिच्यावर सुद्धा डोळा होता. त्यामुळे त्यानं त्याच्याकडून ही जमीन हडपण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्या दोघांमध्ये भांडणं सुद्धा झाली होती, पण संभाजी हा कडक स्वभावाचा असल्यामुळे त्याच्यासमोर सरपंचाचा काही चाललं नाही. परिणामी सरपंचाला त्याची जागा सोडावी लागली. पण सरपंचानं संभाजीला त्रास देणं सुरू ठेवलं. त्यानं संपूर्ण जागा हडप केली आणि त्याला जाण्यासाठी सुद्धा रस्ता सोडला नाही. त्यामुळे संभाजी हा त्याच्यावर चिडला होता. वारंवार सांगूनही सरपंच काही ऐकायला तयार नव्हता. त्यामुळेच हत्येच्या एक दिवस अगोदर संभाजीनं कोणाचंही नाव न घेता परिसरात सरपंचाला उद्देशून शिवीगाळ केली आणि त्याचाच राग सरपंच आत्मारामनं मनात धरला. दुसऱ्या दिवशी सरपंच आत्माराम आपले दोन्ही मुलं आणि पुतण्यांना घेऊन अर्जुन वाघमारेच्या घराजवळ दबा धरून संभाजीची वाट पाहत बसले आणि जसा तो आपल्या आई वडिलांसोबत तिथे आला तसा आरोपींनी त्याच्यावर हल्ला चढवून त्याचा जीव घेतला. संभाजींच्या हत्येनंतर त्याचे वडील मधुकर उंडेंनी घनसावंगी पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली आहे. त्याच आधारावर पोलिसांनी माजी सरपंच आत्माराम सुभाष मोरे, सचिन आत्माराम मोरे, सुशील आत्माराम मोरे, विशाल दत्ता मोरे आणि अक्षय माणिक मोरे सर्व राहणार बोधलीपुरी यांच्या विरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक, कलम एकशे अठरा एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न दोन अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल केला. तसंच ज्याने संभाजी उंडेच्या पोटात रामपुरी चाकू खुपसला त्या सचिन आत्माराम मोरेला ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर उर्वरित सर्व आरोपी जे आहेत ते अजूनही फरार आहेत. सध्या या घटनेमुळे गावातील वातावरण चांगलं ढवळून निघालंय. संभाजींचे चुलत बंधू आणि हरिभक्तपरायण दिनेश महाराज यांच्या नेतृत्वाखाली जवळपास शंभर जणांच्या जमावानं घनसावंगी पोलिसांकडे आरोपींना लवकरात लवकर पकडण्याची मागणी केली आहे. तसंच आरोपींना फाशीची शिक्षा सुद्धा देण्यात यावी अशी सुद्धा मागणी गावकऱ्यांकडून जोर धरते. आता उर्वरित आरोपी कधीपर्यंत पोलिसांच्या ताब्यात येतील, तसंच हत्येत आणखी काही अँगल उघड होतो का याची माहिती आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.